महाबळेश्वर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ईद ए मिलाद निमित्त जुलूसचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. महाबळेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बापूसाहेब सांडभोरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक रौफ इनामदार, पत्रकार बांधव रियाज सय्यद, अफजल बागवान, समीर शेख, मुख्तार बागवान, गुलाम हुसेन खाटीक, अली असगर पिंजारी, आसिफ शेख, इरफान शेख व इतर मान्यवर उपस्थित होते. तौफिक भाई पटवेकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.
मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि तौफिकभाई आणि त्यांचे सहकारी यांनी आमच्या शब्दाचा मान राखून आज रॅलीचे आयोजन केलं, त्यामुळे त्यांना पण स्पेशली त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
महाबळेश्वर मध्ये ही प्रथा आहे की सर्व धर्म समभाव आणि आमचे प्रेषित मोहम्मद मुस्तफा पैगंबरांनी जी शिकवण दिलेली आहे आम्हाला की सर्व धर्म समभाव, इस्लाम नहीं सिखाता आपस में दुश्मनी रखना, हिंद हिंदी है हम हिंदुस्तान हमारा. आणि पैगंबरांनी आपल्याला सांगितलेलं आहे, ज्या मातीत आपण राहतो त्या मातीशी इमान राखा की तिथेच आपल्याला जन्म आणि इथेच आपल्याला दफन करायचं आहे. त्यामुळं इथे महाबळेश्वरात साहेब तुम्ही आज इथं हिंदू मुस्लिम दोन्ही बांधव गुन्ह्या गोविंदांना नांदत असतात आणि परमेश्वराला पुन्हा एकदा प्रार्थना आहे की असंच दोन्ही समाजात सौख्य राहावं आणि सर्वांनी हिळून मिळून राहावं ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. सर्वप्रथम आपल्या मिनारा मस्जिदचे मुतवली.